Happy birthday to you. तर मित्रांनो, भला मोठा प्रवास करून आम्ही पंच्याहत्तर किलोमीटर पार करून आलोय फार्म हाऊसला, उल्पे फार्म हाऊसला. बघा कसा आहे. आणि आम्हाला वेळ झालता यायला आणि ही पोरं सगळी मध्ये थांबल्यात आणि आम्ही पुढे आलो. आता सपला विषय.
किती रुपये जो भरलाय का नाही त्याच्या वरचं सगळं हजार रुपये पर्यंत देऊ दे.
मी पण तीनशे दिले. पहिल्याला दोनशे परत जाताना
सगळी तेराशे तेराशे
आणि
ए ते ए ते गोळा कर रे.
चिकनमध्ये पन्नास एक्स्ट्रा घातलेले मी. चिकनमध्ये पन्नास एक्स्ट्रा घातलेले म्हणून साडेसातशे होते.
मी तर पन्नास रुपये एक्स्ट्रा.
अरे ती डबी कुठे गेली? तुला आडायला लवडा.
काय करणार?
कुठे गेली?
किती? सव्वीसशे. चारशे ऑनलाईन पाठवतो. तीन हजार सोड होतं रे भावा.
तर मित्रांनो, आल्या आल्या पहिला मॅगी केलेली काय. अरे अरे पळून गेले. अरे अहो आई. आणि आता स्विमिंग टँक मध्ये बाहेर न आडवी तिडवी पडल्यात कसं होतंय. आणि बघा सकाळी मॅगी केलेली, मॅगी बघा काय झाली. हो का. आणि पळून गेले. थांबा दाखवतो. आणि जेवण वगैरे करायचं आलं आता.
चिकन म्हणजे असं मसाल्याची टेस्ट येणार मला.
<laughs>
ए, इकडं आहे बघ, तिकडं इकडं तिकडं मॅगी.
काय मॅगी वगैरे खाला काय रे काय हा या कचरा केला का आम्ही शाकाहारी आहे, काय करायचं सांगा.
अरे शाकाहारी आहे तुम्ही?
हा होय वा शाकाहारी. अरे कुठे गेले बघ, नको त्या.
ते शाकाहारी आहे.
आयफोन आयफोन असणाऱ्या पोरग्याकडे इन्स्टा स्नॅप नसल्यावर काय करायचं? मेन ते माहित नाही. आयफोन काय उपयोग आहे? नंतर मी पण नाद बंद केला, इन्स्टा डिलीट मारून.
पावणे सात वाजल्यात, आम्ही फार्म हाऊसवर आहे. नाईट व्ह्यू, स्विमिंग पूल पण शांत आहे. इकडे टेबलवर बसवले आणि पोरांचा दंगा अजून चालूच आहे.
ओके.
तर मित्रांनो, आता आमचा फार्म हाऊस सोडले आणि दुसऱ्या फार्म हाऊस मध्ये उड्या मारून आले. व तिकडे उड्या मारून आले. झुम कर, झुम कर. अंधारात ना काय इकडे घ्या परत वन एक्स. तर आता बघूया चला ह्यांचं फार्म हाऊस कसं आहे. म्हणजे बघूया जरा, फक्त ट्रायल बघूया. अरे मोठा एरिया आहे.
पुढच्या वेळी बघू, बुक करेल.
तो धप्पा मोठा आहे.
तालुक्यात बकऱ्याच्या बटना.
तर मित्रांनो, मांसाहारीवाल्यांचं बघा जेवण कसं आहे ता वंडा. आणि आम्हाला शाकाहारीवाल्यांचे पनीर केले. अहो हे पनीरची भाजी.
सारे फाटले रे हे सारे कडे फाटके कसे?
आद्या
या या असू दे सगळे काय ते.
आद्या काय काय आले तरी ते?
पनीर रोल. अरे सोजी केला खावाया. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरे चांदी चेतन. Happy birthday to you Chandi. हे चार फोटो चार काका केक तू कापलाय म्हणून फक्त.
चैतन्य तेजस.
ओ बापू तेरा कर.
बसलया कोणी माझ्या मनात बसलया. के पीछे आ गई सात समुंदर.
तर मित्रांनो, एक मित्र आहे जो म्हणालता रात्री कोणी झोपायचं नाही. चला दाखव तुम्हाला. अहो का सगळी जागे आहेत आणि वाघ पहिला झोपला, आमच्या पहिला झोपलाय.
अजून एक दुसरा मेंबर झोपायचं नाही, नुसता दंगा करायचा आणि पवायचं नुसता. बघा वाघ झोपल्यात. हे आणि कुठे गेला तिसरा मेंबर कुठे गेला तो? अय्यो हा. आणि तेजसने एक म्हणाला, पण तेजस जागा आहे. सपला विषय भावा तोच, त्याला पण झोप यायला बघा. डोळं बघा, डोळं बघ, डोळं बघ, डोळं बघ, डोळं बघ. गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा आमची सगळी क्लासमेट आवरल्यात. विषय काय झाला माहिती आहे, सकाळी लवकर जायचं होतं. आता गणपतीपुळा जायचा प्लॅन झालाय. आणि विषय काय झाला माहिती काय, एका पोरग्याचं लायसन तेवढं काढून घेतल्यात, त्यामुळे थांबलंय. आता ते येतो म्हणलाय, मग जायचं आहे. Let's go. कसं वाटलं बाबा?
वा वांड वांड हे काढलो असतो की दोन दिवसात.
आता गणपतीपुळे नॉन स्टॉप. मी काय समुद्रात जाणार नाही आता, मी देवळात जाणार आहे गणपतीला पहिला, कारण मागल्याला आलेलं त्याला काय तर मागितलेलं मी आणि ते पूर्ण इच्छा झाल्या, मग देवळात पहिला जाणार आहे मी. आणि हिने की नाही देवळात येणार आहेत, तर विषय काय माहिती आहे, आंघोळ करणार आहेत. म्हणजे मी रूमवरती आम्ही फार्म हाऊसवर आलेलो तर आंघोळ वगैरे फ्रेश होऊनच मी आलेलो. मग विषय हाड दंगा नादा लागाय नाही पोर. मला पण जायचं होतं पण असंच गेलो नाही, सांगतो आणि तर. पण ठीक आहे, देवातलं जरा सिनेमॅटिक टाकतो. आणि अजून एक विषय सांगायला झाला, आता हे बघा, हे इथं असं लाल हे आहे की नाही इथं, त्या बरोबर समोरही पोर आहेत काय, म्हणजे आपली वर्गातली क्लासमेट. मी सांगतो काय, मी जाऊन येऊपर्यंत ही की नाही इथून इकडे जातात बघायचं काय, इकडे जातात की नाही बघायचं काय. म्हणजे मला अनुभव आहे, कारण आता आत्ताच इथं होती, या इथं होती आणि इथनं इथं गेल्यात, आता इकडे इकडे जातात की नाही बघा काय. बघा आल्यावर बघायला बघा ही आहे इथं. चला let's go, आपण सिनेमॅटिक दाखवतो तुम्हाला.
बसलेलो आणि वही दोन आले बघा. हा कोळात ना हाईट टाकून द्या. हा, टाक की टाक, हाईट टाक. माझ्या मोबाईल टाकायला. आणि विषय काय माहिती काय, तर नेटवर्क पडत नाही. नेटवर्क विषय. अजून एकदा पोरासोबत आलेलो, त्यावेळेला काय आत यायला मिळालं नव्हतं, पण आता आत आलोय आणि एकटाच बसलोय, कारण सगळी पोरं सगळी समुद्रात गेल्यात. लय भारी वाटायला आले. ठीक आहे बाबा, लेडीजकडे कॅमेरा दिलाय आणि फोटो काढायला लागलाय. कसं वाटलं? <laughs> लय भारी वाटायला आले. आता आपल्याला आरती पण भेटली आणि प्रसाद पण चालू झालाय. तर मित्रांनो बरोबर पावणे दोन वाजल्यात आणि आता आम्ही गणपती सोडाले नॉन स्टॉप. आता Kolhapur कसं आहे हा? कुठे जायचं डायरेक्ट आर्यन? Home. आणि यांच्या इकडला वडा बघा, वड्यातलं पाणी बघा, दगड चालू खालची. हो चला जायचं. तर मित्रांनो एवढ्या लांबचा प्रवास केला आणि अजून लांब प्रवास करायचा आहे. आणि मित्रांनो इथंच साथ सोडली गाडी. मध्ये चाल किती किलोमीटर आलीस बाबा मग खरं बघा. हा
किती किलोमीटर झाले?
थांब रे, थांब, इथं नाव पड. दोनशे त्र्याण्णव म्हणजे दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर पोहले.
दोनशे त्र्याण्णव.
वाघ आहे ना, वाघ आहे, वाघ माझा वाघ. हा आयस करू ना भावाने कचरा बोलले करते. आता पाठ दुखायला. आणि माझा विषय काय माहिती काय, तुला ह्यानं गॉगल टाकला, मी घेतली असती गाडी एक शंभर किलोमीटर घेतली असती गाडी भावा, घेतली असती रे मी. माझा ह्यानं काय केलं माहिती काय, गॉगल पडलाय आणि मला गॉगल शिवाय येत नाही, कारण डोळ्यात पाणी लय वेळ येते. हे दोनशे सत्तर किलोमीटर चेष्टा नाही सोड, शंभर किलोमीटर मला आता इथनं अजून किती आहे माहिती, अजून किती असेल एक वीस किलोमीटर, वीस नाही नाही पंधरा किलोमीटर Kolhapur आपल्या इथनं.
पंधरा वीस पस्तीस.
आणि एवढे हे बापरे. चला let's go, चला काय तर खाऊया चल.